आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या 6 जुलैला रविवारी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला मोठी एकादशी म्हटलं जातं. उद्या अनेक भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे जमा होतात. पंढरपूरमध्ये असलेल्या चंद्रभागेमध्ये स्नान करण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. कारण असं म्हटलं जातं, आषाढी एकादशी दिवशी जर आपण अशा प्रकारे पवित्र नदीमध्ये जर स्नान केले तर आपले अनेक दोष त्या पवित्र नदीमुळे दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी समस्या आहेत तर त्या दूर होऊन आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची चांगली प्रगती होते. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे दोष लागलेले असतील तर ते देखील या स्नानामुळे दूर होतात. त्यामुळे बघा, आषाढी एकादशी दिवशी पवित्र नदीमध्ये केलेल्या स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. पण बघा, प्रत्येकाला पंढरपूरला जाऊन तिथे चंद्रभागेमध्ये स्नान करणं शक्य नाही. त्यामुळे शक्य असेल तर तुमच्या गावामध्ये किंवा आसपास कुठे नदी असेल तर अवश्य त्या नदीमध्ये तुम्ही स्नान करून यायला हरकत नाही. तुमच्या जवळपास जाण्याच्या अंतरावर असेल तर नक्की तुम्ही अशा पवित्र नदीमध्ये स्नान करू शकता उद्या आषाढी एकादशी दिवशी. आषाढी एकादशीला सगळ्यात जास्त काही महत्त्व असेल तर ते अशा पवित्र स्नानाचं आहे. पण बघा, प्रत्येकजण पंढरपूरला जाऊ शकत नाही किंवा मग चंद्रभागेमध्ये स्नान करू शकत नाही किंवा जवळ असलेल्या कुठे नदीमध्ये स्नान करणं शक्य नसतं किंवा कधीकधी नदी वगैरे जवळ नसते. त्यामुळे बघा, आपण आपल्या घरीच हा उपाय करायचा आहे. आषाढी एकादशीला स्नानाचं महत्त्व आहे आणि त्याचबरोबर दानाचं देखील महत्त्व आहे. त्यामुळे एक वस्तू न विसरता तुम्ही दान करायची आहे उद्या आषाढी एकादशीला. आणि उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू अवश्य टाकून तिने स्नान करा. अगदी तुम्ही थोडीशी ही वस्तू पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि त्याने स्नान करायचं आहे. जर आपण उद्या आषाढी एकादशी दिवशी अशा प्रकारे या पाण्याने आंघोळ केली, ज्या पाण्यामध्ये आपण ही वस्तू टाकणार आहे, तर बघा आपल्याला आषाढी एकादशीचं नक्कीच पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. त्यामुळे ती वस्तू तुमच्याकडे असली पाहिजे, नसेल तर तुम्ही ती आणा आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ती वस्तू असतेच.
त्यामुळे अवश्य तुम्ही ही वस्तू उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. लहान असू द्यात, घरातले मोठे माणसं असू द्यात, सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून याने आंघोळ करायला विसरू नका. आता कोणती ती वस्तू आहे आपण बघूयात. आता ती वस्तू कोणती आहे मी सांगणारच आहे, त्याचबरोबर दान कोणती वस्तू करायची आहे ते देखील सांगणार आहे. पण उद्या आषाढी एकादशी आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही नक्की त्याचं पालन करा. बघा, आता आषाढी एकादशी आहे त्यामुळे प्रत्येकजण उपवास करतो, पण उपवास जरी तुम्ही केला नाही तरी चालेल, पण काही गोष्टी ज्या आहेत त्या तिथीला किंवा आषाढी एकादशीला तुम्ही नक्की करा. बघा, फक्त उपवास केलेला आहे आणि बाकीच्या काहीच गोष्टी तुम्ही करत नाही आहे तर असं आपल्याला समजायचं नाही की फक्त उपवास करणं म्हणजेच सगळं आहे, असं बिलकुल नाही. पण जर तुम्ही उपवास केलेला आहे आणि बाकीच्या काही गोष्टी ज्या आहेत, ज्या महत्त्वाच्या आहेत, ज्या तिथीला महत्त्वाच्या असतात करणं, त्या पण केल्या तर त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होतं. भले तुम्ही उपवास केलेला नाही पण बाकीच्या गोष्टी तुम्ही ज्या आषाढी एकादशीला महत्त्वाच्या आहेत त्या करताय तर बघा नक्की त्याचं देखील तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. त्यामुळे ही भीती मनातून काढून टाका की मी जर उपवास केला तरच मला काहीतरी फायदा किंवा मग त्याचं पुण्यफळ जे आहे किंवा माझी सेवा जी आहे ती विठ्ठलापर्यंत, विष्णूंपर्यंत पोचते, तसं काहीही नाही. तुमच्या शरीराला झेपत असेल तर तुम्ही उपवास करा. शरीराला तुमच्या झेपत नाही आहे, तुम्ही म्हणजे वयानुसार तुम्हाला ते जमत नाही आहे, लहान बाळ आहे किंवा गरोदर आहात तुम्ही, म्हणजे महिला गरोदर आहेत किंवा आजारपण असतात, काहीतरी आजारी आहात तुम्ही, तुमची प्रकृती ठीक नाही, तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही करा, त्यांचं पालन करा. तुमची सेवा किंवा तुमची श्रद्धा जी आहे तर ती विठ्ठलापर्यंत, विष्णूंपर्यंत पोचणार आहे. आता बघा, उद्या आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाचं नामस्मरण प्रत्येकाच्या घरामध्ये केलं जातं. विठ्ठल म्हणजेच भगवान विष्णूंचं रूप आहे, त्यामुळे उद्या भगवान विष्णूंचं नामस्मरण, विठ्ठलाचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप न विसरता करा. जे उपवास करणार आहेत त्यांनी उपवास करा. उपवासाला खूप जास्त तेलकट तिखट पदार्थ खाऊ नका. जे उपवास करणार नाहीत त्यांनी कांदा, लसूण, वांग किंवा मग पावटा, मटार यांसारख्या भाज्या ज्या असतात तर ते खाऊ नका. या गोष्टींचं पालन करा. आपल्या घरामध्ये अपशब्द कोणाला बोलू नका. कोणी नाराज होऊन जाईल तुमच्या घरामधून असं काही वागू नका. कोणीही तुमच्या घरामध्ये येऊ द्या, त्यांना काहीतरी तुम्ही खायला द्या. कमीत कमी चहा, दूध हे तरी तुम्ही त्यांना खाऊ घालायचं आहे किंवा एखादं फळ असेल तर ते द्या.
शिळं अन्न कोणाला चुकूनही देऊ नका. तुम्हाला जर अन्नदान करायचंच असेल तर ताजं अन्न जे आहे तर ते तुम्ही दान करा किंवा फळं तुम्ही दान करू शकता. तर अशा प्रकारे काही गोष्टी आपल्याला उद्या करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर बघा, उद्या नित्यदेवपूजा करून घ्या. देवघरातला दिवा लावलेला पाहिजे. उठल्याबरोबर तुम्ही आंघोळ केल्यानंतर तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. तुळशी जवळची स्वच्छता करून घ्या आणि तिथे दिवा सकाळ संध्याकाळ लावायचा आहे. लक्षात घ्या, आषाढी एकादशी दिवशी तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, पण तुळशीची सेवा चुकवू नका. तुळशीचं पूजन करा. तुळशीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दिवा लावायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि तुळशीसमोर तुम्ही कापूर देखील अवश्य जाळायचा आहे. घरातलं वातावरण प्रसन्न करायचं आहे, मंगलमय वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये मंत्र स्तोत्र यांचं पठण करा किंवा ते ऐका, त्याचे सूर आपल्या घरामध्ये घुमले पाहिजेत. अशा पद्धतीने घराचं वातावरण आपल्याला प्रसन्न करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. तुम्ही दिवसभरात कधीही करा, अगदी संध्याकाळी केलं तरी चालेल, रात्री केलं तरी चालेल, पण उंबरठ्याला जे हळदीचं लेपन आहे ते न विसरता करा. उंबरठ्याला हळद कुंकू वाहून घ्या. मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळदीचं स्वस्तिक एक तुम्हाला काढायचं आहे. या गोष्टी चुकवू नका, या गोष्टी नक्की करा. तुम्हाला जर तुळशीचं रोप लावायचं असेल, नवीन तुळस लावायची असेल तर उद्याचा अतिशय महत्त्वाचा आणि योग्य दिवस आहे, शुभ दिवस आहे. तुम्ही उद्या नवीन तुळशीचं रोप देखील लावू शकता. तुळशीची पानं जे आहेत ते विठ्ठलाला म्हणजेच भगवान विष्णूंना उद्या आवर्जून अर्पण करा आणि ही तुळशीची पानं तुम्ही आजच तोडून ठेवा किंवा ती विकत आणून ठेवा. उद्या तुम्हाला तुळशीची पानं अजिबात तोडायची नाहीत. या गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही भले तुम्ही उपवास नाही केलाय आणि या गोष्टी केल्या तरी देखील त्याचं पुण्यफळ एकादशीचं तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे. आता बघूया उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कुठली वस्तू आपल्याला आवर्जून टाकायची. लक्षात घ्या, उद्या लवकर उठायचं आहे आणि कोणतंही काम करण्याच्या आधी तुम्हाला स्नान करून घ्यायचं आहे. स्नान करत असताना तुम्ही डोक्यापासून स्नान करू शकता. आणि बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर थोडीशी जी आपल्या तुळशीतली माती आहे, अगदी किंचित माती घ्यायची आहे आणि ती आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये एकादशी दिवशी आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, हे लक्षात घ्या. हळदीमुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. आपले जे काही दोष असतात किंवा ज्या काही आर्थिक अडचणी असतात तर त्या दूर होतात. एकादशी दिवशी हळदीने आंघोळ करणं किंवा हळदीच्या पाण्याने आंघोळ करणं अत्यंत शुभ समजलं जातं.
त्याचबरोबर तुळशीची माती जी असते तर ती अत्यंत पवित्र असते बघा. आणि तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे अवश्य उद्या एकादशीच्या दिवशी अगदी थोडीशी माती, खूपच आणा आणि तुम्ही टाका असं नाही, अगदी थोडीशी घ्यायची आहे, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. त्याचबरोबर गंगाजल जर तुमच्याकडे असेल तर गंगाजलाचे 4-5 थेंब आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकायचे आहेत. आता गंगाजल नाही आहे तर तुम्ही काय करू शकता, तर जे गोमूत्र आहे तर ते तुम्ही वापरू शकता. गंगाजल, गोमूत्र हे टाकल्यामुळे आपल्यामधले दोष दूर होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होतात आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढीस लागते. त्यामुळे नक्की या वस्तू तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तुम्हाला लक्षात आलं असेल, तुळशीची माती जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. अगदी थोडीशी माती, चिमूटभर हळद, गंगाजल तुम्हाला जर मिळत असेल धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये ते आजच घेऊन या तुम्ही, ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका किंवा नसेल तर गोमूत्राचे थेंब जे आहेत ते टाका आंघोळीच्या पाण्यात आणि अशा या पाण्याने आंघोळ आपल्याला करायची आहे. तुळशीची माती जी आहे तर ती तुम्ही आजच एखाद्या डबीमध्ये किंवा वाटीमध्ये थोडीशी घेऊन ठेवा आणि अगदी थोडी थोडी तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे नक्की ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करा. नक्कीच आषाढी एकादशीचं जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला मिळणार आहे. बघा, जेव्हा आपण ही वस्तू किंवा या ज्या मी तुम्हाला वस्तू सांगितलेल्या आहेत, तुळशीची माती जी आहे ती जेव्हा तुम्ही एकादशीच्या दिवशी अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करता तेव्हा आपल्याला पवित्र ठिकाणी किंवा पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य जे आहे ते प्राप्त होत असतं. आणि बाकीच्या ज्या मी वस्तू सांगितल्या त्याने आपले दोष जे आहेत आपल्या शरीराला झालेले तर ते दूर होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. त्यामुळे या वस्तू नक्की तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायला विसरू नका. आता बघूया की आपल्याला कोणती वस्तू जी आहे ती उद्या आषाढी एकादशी दिवशी दान करायची आहे. हे लक्षात घ्या, आषाढी एकादशी दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही अन्नदान करा. यथाशक्ती तुम्ही कोणत्याही गोष्टीचं दान करू शकता. तुम्ही काही पदार्थ केलेला आहे तर त्याचं दान करा. यथाशक्ती तुम्हाला जसं परवडतंय, जसं शक्य आहे तसं तुम्ही दान करू शकता किंवा फळांचं दान करा. आता एक जी वस्तू आहे ती तुम्ही आवर्जून उद्या दान करा, ते म्हणजे केळी. केळी दान करणं उद्या अत्यंत पुण्यदायी गोष्ट समजली जाते. त्यामुळे यथाशक्ती तुम्ही 1 डझन म्हणा किंवा 5 केळी ही दान करा.
एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही ती दान करा किंवा एखाद्या मंदिरामध्ये ते ठेवून या. तिथे ठेवल्यानंतर ते आपोआपच कोणतरी घेऊन जाणार आहे आणि ते दान होणार आहे. त्यामुळे न विसरता काहीही नाही जमलं तरी केळी घ्या विकत आणि केळीचं दान अवश्य उद्या करा. आषाढी एकादशीला केळी दान करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. नक्की तुम्ही या गोष्टी करा. उपवासापेक्षाही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत. नक्की त्या तुम्ही करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल.